नमस्कार, आपण पाहत आहात RAJHIRA live news channel. Umarkhed शहरामध्ये महापरिनिर्वाण दिनी कॅन्डल मार्च रॅली काढून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. उमरखेड, दिनांक 7 डिसेंबर, शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वार्डमधून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, महामानव, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भव्य दिव्य कॅन्डल मार्च अभिवादन रॅली काढून शेकडो अनुयायांच्या उपस्थितीत विनम्र अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात 6 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 9 वाजता सम्यक बुद्ध येथे पंचशील ध्वजाचे अर्धवट ध्वजावर रोहन करून त्रिसरण पंचशील ग्रहण करण्यात आले. त्यानंतर सायंकाळी 7 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वार्डमधून भव्य दिव्य कॅन्डल मार्च अभिवादन रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर रॅली ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वार्ड मार्गे निघून नागचौक, माहेश्वरी चौक, छत्रपती शिवाजी चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जाऊन त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला शेकडो अनुयायांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर लगेच सामूहिक त्रिसरण पंचशील ग्रहण करण्यात आले. यावेळी हिराबाई दिवेकर, माजी नप्परिपद नगरसेविका, उषाताई इंगोले, अध्यक्ष रमामाता महिला मंडळ, प्रफुल दिवेकर, शहराध्यक्ष आझाद समाज पार्टी, पत्रकार सिद्धार्थ दिवेकर, शहराध्यक्ष भीम टायगर सेना, संतोष इंगोले, तुषार पाईकराव, मनोज इंगोले, यशोधरा धबाले, गौतम दिवेकर, विजय दिवेकर, नागोराव दिवेकर, जिजाबाई दिवेकर, भारताबाई दिवेकर, जानकाबाई इंगोले इत्यादी शेकडो उपासक उपासिका, तरुण मंडळी आणि बालकपालिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मंगलम. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. अहं वन्दामि सर्वदा.